एक्झिट पोलवरून अंदाज काढणं चुकीचं, प्रहारचे दिनेश बुब जिंकणार, बच्चू कडू. आज जाहीर झालेल्या एक्झिट पोलनुसार महायुतीला पंचवीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील लोकसभेच्या लढाईत महायुतीची सरशी होताना दिसत आहे. मात्र बच्चू कडूंनी एक्झिट पोलचे हे अंदाज फोल ठरत कोणीही विजयाचे तोरण बांधू नये असं म्हटलंय. लोकसभा मतदानाच्या अखेरच्या टप्प्यानंतर निवडणुकांच्या निकालांचे एक्झिट पोल जाहीर झालेत. अनेक वृत्तवाहिन्या आणि संस्थांनी अंदाज वर्तवलेत. आज जाहीर झालेल्या एक्झिट पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीची सरशी होताना दिसत आहे, तर महायुतीचं टेन्शन वाढलंय. याच दरम्यान प्रहार संघटनेचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. एक्झिट पोलवर मला विश्वास नाही, ते नमुने थोडे घेतले जातात, तर एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरणार नाहीत. एक्झिट पोलवरून अंदाज काढणं चुकीचं असल्याचं बच्चू कडू म्हणालेत. मात्र अमरावतीत प्रहार संघटनेचे उमेदवार दिनेश बुब जिंकणार असल्याचा दावा बच्चू कडू यांनी व्यक्त केलाय. दरम्यान अमरावतीमध्ये राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यात लढत पाहायला मिळाली. लोकसभा तिकिटापासून ते मतदान होईपर्यंत या दोन्ही संघटनांमध्ये शाब्दिक चकमक घडत होती.
मला काही ते विश्वास नाही आहे, त्याच्यात बरेच चुकीचे अंदाज असतात आणि अकरा लाख वोटिंग झालं, त्याच्यात दोन तीन हजार लोकांना विचारलं म्हणजे एक्झिट पोल झाला असं नाही होत. त्या एक्झिट पोलवर कोणी विश्वास ठेवू नये. आता घोडा मैदान जवळच आहे, उद्याची दोन तारीख, तीन आणि चार, खराब पोल माहीत नाही.
अमरावती जागेवर प्रचंड
आम्ही निवडून येणार दिनेश बुब.
हो, राज्यामध्ये जर पाहिलं तर महाविकास आघाडीची सरशी दाखवत आहे.
काही अर्थ नाही, तर पोलवर विश्वासच नाही तर प्रसिद्ध प्रश्न.
Bureau report, S B N Marathi, Amravati.